Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणामध्ये वैष्णवीचे पती Shashank Hagawane तसंच तिची सासू आणि ननद यांना आता 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी शिवाजीनगर कोर्टाने सुनावली आहे. यापूर्वी त्यांची जे PC होती ती समाप्त झाली आहे आणि सगळी चौकशी पोलिसांनी केली आहे. त्यामुळे आता या तिघांचीही कालच येरवडा एंट्री झाली आहे. Yerwada jail मध्ये आता इथून पुढे यांचा मुक्काम असणार आहे. येरवडामध्ये महिलांसाठी वेगळं जेल आहे आणि पुरुषांसाठी वेगळं जेल आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये जी वैष्णवीची सासू आहे आणि नणंद आहे त्यांना महिलांच्या जेलमध्ये शिफ्ट केलं आहे कालच आणि Shashank Hagawane जे तिचे पती आहे तिला पुरुषांच्या जेलमध्ये शिफ्ट केलं आहे. इथून पुढे त्यांचा प्रवास Yerwada jail मध्ये किती दिवस राहणार हे आपल्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी संपल्यावरच कळेल. शक्यतो 2 ते 3 वर्ष ते अजून सुटत नाही अशीच ही केस दिसत आहे. काय वाटतं तुम्हाला, हगवणे कुटुंब या केसमध्ये पूर्णपणे गुंतलं आहे की हगवणे कुटुंब लवकरच जामीन घेऊन या केसमधून बाहेर निघेल? कमेंट करा.